जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 1 मार्च इसवी सन 1572 प्रतापसिंह महाराणा झाले. प्रतापसिंहाच्या मामाने इतर सरदारांच्या मदतीने जगमलास दूर करून प्रतापास 1 मार्च 1572 रोजी महाराणा केले. तो महाराणा झाला त्यावेळी राजधानी चितोड शत्रूच्या हातात गेली होती. अनेक राजपूत अधिपतींनी अकबराचे स्वामित्व पत्करले होते व काहींनी आपल्या मुली त्यास देऊन शरीर संबंध जोडला होता. पण राणा प्रतापने त्याच्यापुढे मान लवविली नाही. त्याने चितोड अकबरांच्या हातून स्वतंत्र करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि आपले वास्तव्य अकबराच्या सैन्याच्या दृष्टिक्षेपापासून दूर ठिकाणी केले. प्रजेला अरवलीच्या डोंगराळ भागात, जेथे अकबराचा उपद्रव पोचणार नाही अशा ठिकाणी वस्ती करण्यास लावले. तेथेच त्याने काही भागात शेती केली. मेवाडचा मैदानी प्रदेश ओसाड करून टाकला आणि आपली राजधानी गोंगुड येथे नेली. सर्व डोंगर भागातून अभेद्य असे किल्ले बांधले व ते शस्त्रास्त्रांनी सुसज्ज केले. 1 मार्च इसवी सन 1630 मुघल बादशहा शहाजहान हा मोठ्या फौजेसह बुऱ्हाणपूर येथे येऊन दाखल झाला. यावेळी थोरले महाराज शहाजीराजे हे आदिलशाहीत सरदार होते. त्यांना ही बातमी समजताच ते राजमाता जिजाऊ व 10 दिवसाच्या बाल शिवबाला सोडून किल्ले शिवनेरीवरून निघाले व आदिलशाही दरबारात हजर झाले. खानजहान लोधी व निजामशाही विरुद्ध मोहिमेसाठी शहाजहानने 14 डिसेंबर 1629ला आग्रा सोडले. बुऱ्हाणपूर जवळच्या असीरगडला त्याचा तळ होता. दख्खनचा सुभेदार इरादत खानकडे त्याने 50,000चे सैन्य दिले. त्याला आझम खान हा किताब देण्यात आला. 23 फेब्रुवारी 1630ला ह्या सैन्याने लोधी व निजामशाही विरुद्ध मोहीम सुरू केली. त्यानंतर 1 मार्च 1630 रोजी शहाजहान बुऱ्हाणपूरला पोहोचला. इथे राव रतनच्या हाताखाली 10,000चे दळ बनवले. वाशिमची बाजू धरून ठेवणे व तेलंगणा नियंत्रणाखाली आणणे ही दोन उद्दिष्टे त्यांना दिली होती. 1 मार्च इसवी सन 1633 महाबत खानाने दौलताबाद किल्ले देवगिरीला वेढा दिला. महाबत खान आणि त्याचा मुलगा खान जमान दौलताबाद किल्ल्यावर चालून आले. शहाजहान या मोहिमेवर असताना मुमताज महलचा बुऱ्हाणपूरला मृत्यू झाल्याने तो तिकडे गेला. 1 मार्च 1633 रोजी महाबत खानाने निजामशहाची राजधानी असलेल्या दौलताबाद किल्ल्याला वेढा दिला आणि 17 जून 1633 रोजी दौलताबाद मोगलांनी जिंकले.
निजाम हुसेनशहा आणि त्याचा वजीर फत्तेखान दोघेही कैदेत पडले. त्यावेळी शहाजीराजे निजामशहाकडे सरदार होते. या लढाईत शहाजीराजांनी निजामशाहीच्या सर्व सरदारांनी दौलताबाद लढवण्याची शिकस्त केली, पण पराभव झाला. मराठा सत्ता स्थापनेची ही संधी साधून शहाजीराजांनी आदिलशाहीतील मुरार जगदेव या सरदाराच्या मदतीने जुन्नरजवळील जीवधन किल्ल्यामधून कैदेत असलेला निजामशाहीचा 3 वर्षाचा दुसरा वारस मुर्तजा निजाम याची सुटका करून पेमगिरी किल्ल्यावर आणले आणि त्याला गादीवर बसवून शहाजी महाराज निजामशहाचे वजीर झाले. शहाजी राजांनी मुर्तजा निजामशहाला स्वतःच्या मांडीवर बसवून पेमगिरीच्या गडावरून 3 वर्ष राज्यकारभार केला. मराठ्यांचे स्वतंत्र राज्य असावे ही यामागे भावना होती. पुढे मोगलांनी आदिलशाहीबरोबर तह करून निजामशाहीवर चाल केली. मोगल आणि आदिलशहाच्या संयुक्त सैन्याशी शहाजीराजांनी 6 मे 1636ला तह केल्यावर निजामशाहीची अखेर झाली. त्यामुळे शहाजीराजांचा हा स्वराज्याचा प्रयत्न असफल ठरला. 1 मार्च इसवी सन 1641 महाराज जिजाऊ साहेबांसह बंगळूरला. छत्रपती शिवरायांना व मासाहेब जिजाऊंना स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे यांना बंगळूरला बोलावून घेतल्यामुळे महाराज आणि जिजाऊ मासाहेब वर्षभर बंगळूर मुक्कामी. राजे शहाजीराजे यांनी इथे मात्र शिवरायांच्या शिक्षणाची व युद्धकलेच्या प्रशिक्षणाची उत्तम व्यवस्था केली. राजे शहाजीराजे यांच्या तालमीत तयार होत होते. 1 मार्च इसवी सन 1680 औरंगजेब दक्षिणेत उतरताच त्याने मराठी राज्यावर आक्रमण सुरू केले. औरंगजेब बादशाह आपला नाश करण्यासाठी दक्षिणेत येत आहे हे संभाजी महाराजांना समजले होते, म्हणून त्यांनी युद्धाची तयारी केली. मोठमोठ्या गडांवर साठे करून ठेविले. नाशिक जिल्ह्यातील बागलनांचा प्रदेश मराठ्यांकडून हिसकावून घेण्याचे औरंगजेब बादशहाने ठरविले आणि आपले लक्ष बागलनांकडे वळविले. त्यासाठी औरंगजेबने दिनांक 1 मार्च 1680 रोजी खान जहान बहादूर यास छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेले किल्ले ताबडतोब मोगलांच्या ताब्यात घेण्याचा हुकूम दिला. लगेच त्याने अहिवंत किल्ल्यास वेढा घातला, पण मराठ्यांनी तो वेढा मारून काढला. 1 मार्च इसवी सन 1779 बारबाही कारस्थान, पुरंदरचा तह. उत्तर पेशवाईत रघुनाथरावाने अन्यायाने पेशवेपद मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न अयशस्वी करणाऱ्या मराठी सेनानी व मुत्सद्दी यांचा संघ उभा राहिला होता. एक नारायणरावाच्या वधानंतर पेशवाई मिळवण्यासाठी रघुनाथरावाने केलेल्या कारवायांचा प्रतिबंध करण्यासाठी प्रामुख्याने हा स्थापन झाला. बारभाई म्हणजे 12 माणसांचे मंडळ असे नसून काही एका हेतूने एकत्र जमलेला समूह होता. बारभाई मंडळ स्थापन झाले. रघुनाथरावाला काढून टाकू, नारायणरावाची गरोदर पत्नी गंगाबाई हिच्या नावाने कारभार करावा, तिला मुलगा झाला तर त्यास नाही तर दत्तक घेऊन त्याच्या नावाने कारभार करावा असे सुरुवातीस कारस्थान ठरले. यालाच बारभाई कारस्थान म्हणतात. यातच सखाराम बापू व नाना फडणीस हे कारभारी आणि त्रिंबकराव पेठे यांच्याकडे फौजेचे प्रमुख म्हणून ठेवावे असे ठरले हो. पार्वतीबाई आणि गंगाबाई यांना मारण्याचा कट उघडकीस येताच सखाराम बापू, नाना फडणीस, हरिपंत फडके यांनी गंगाबाईला पुण्याहून 17 जानेवारी 1774 रोजी पुरंदरच्या किल्ल्यावर नेले आणि तिच्या नावाने कारभार सुरू केला. त्यामुळे रघुनाथराव व बारभाई संघ असे उघड राजकारण सुरू झाले. यातूनच 26 मार्च 1774 रोजी कासेगावची लढाई झाली. या लढाईत त्रिंबकराव पेठे मरण पावले आणि रघुनाथरावाला बऱ्हाणपूरकडे जाण्यास संधी मिळाली. 18 एप्रिल 1774 रोजी गंगाबाईला मुलगा झाला. त्याचे नाव सवाई माधवराव ठेवण्यात येऊन 18 मे 1774 रोजी त्याला पेशवाईची वस्त्रे देण्यात आली. यानंतर बारभाईत मोरोबादादा फडणीस, भगवानराव प्रतिनिधी, बाबूजी नाईक, परशुराम भाऊ पटवर्धन भोसले इत्यादी मंडळींचा समावेश करण्यात आला. रघुनाथराव आणि बारभाई यांच्यात बरेच वर्ष संघर्ष चालू होता. रघुनाथरावाने इंग्रजांशी तह करून त्यांचा आश्रय घेतला. रघुनाथरावाला ताब्यात घेण्यासाठी बारभाईंनी इंग्रजांशी 1 मार्च 1779 रोजी पुरंदरचा तह केला.